हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी मनापासून आभारी. आज ना ह्या झाडाला पहिल्यांदा फूल जे आहे ते उमललेलं आहे. कोणतं आहे तर अनंत चाफा. एवढा सुंदर वास येतो ना, पण तेवढ्याच जास्त आतमध्ये किडे होते. कारण वास जेवढा जास्त, आपण म्हणतो ना की एक म्हण आहे बघा की गुळाच्या ढेपेला मुंगळे, त्याच पद्धतीने ज्या फुलाला वास सुगंध असतो त्याच्यापाशी सगळ्या प्रकारचे किडे, आता किडे, फुलपाखरं, मधमाशा जे काय असेल ते असतं तिथं. तरी मी बघत होते 2 दिवस उमलेल, आज उमलेल, उद्या उमलेल, पण ते बरोबर आज उमललेलं होतं. त्याच्यानंतर माझी सुरुवात झालेली होती स्वयंपाकाला. पीठ लावलेलं आहे आज याच्यामध्ये 1 किलो लावले. मी असा विचार केला की संध्याकाळी थोडंसं होईल, पण मला बघायचं होतं की याच्यामध्ये एका टायमिंगला किती होतं. मी कसं की अर्धा अर्धा किलो जसं आपल्याला लागतं तसं मी घालत होते, पण बरोबर आज मोजून 1 किलोमध्ये माझ्याकडे जो ऑरेंज कलरचा कप आहे ना ते 6 कप बसले. 6 कपाला 3 कप पाणी, त्या हिशोबानं बरोबर परफेक्ट म्हणजे माप सापडलेलं आहे. आता हे माप का घेतलं, कधी जर मला वाटलं की 1 किलोच्या आसपास मला कणिक मळायचे त्यावेळेला मला फायदेशीर व्हावं म्हणून मी माप घेतलेलं आहे. आणि थोडंसं एक्स्ट्रा कणिक जी आहे ती संध्याकाळच्याला ठेवणार आहे. असो आता कणिक मळून झालेले आहे, काढणार आहे. याच्याबद्दल कमेंट भरपूर आलेले होते की ताई कुठल्या ब्रँडचं आहे, तर उषा कंपनीचं आहे. रिव्ह्यू बघून सगळं बघून मगच आपण ते घेतलेलं आहे. आणि जवळजवळ 12,500च्या आसपास बसलेलं आहे. जे काय आहे ते वरचेवर मी रेग्युलर जसा वापर करेन तसं मी तुम्हाला शेअर करेन. मला पीठ दाखवायचं होतं. एक ताई म्हणत होते की पीठ पण दाखव, कसं मळून निघतं, काय मिळतं, कारण आम्ही घेण्याच्या ह्याच्यामध्ये आहोत, कारण त्या वर्किंगमध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी हे शेअर करत आहे. सोबतच बघू शकता कोबी असू दे, काही असू दे, एकदम एक नंबर चॉपिंग होतं. रविवारचा दिवस होता, त्यामुळे मी विचार केला की कोबीची भाजी बनवण्यापेक्षा पराठा बनवला तर दोन्ही टाईमचं होऊन जाईल, म्हणजे सकाळचं नाश्त्याचं पण आणि सोबत आता थोडी थोडी घरामध्ये दिवाळी आहे, असं काही नाही की पूर्ण दिवाळी आपली संपलेली असते, अजून एक जाईल एक 4-8 दिवस, त्याच्यानंतर पूर्ण संपेल. याच्यामध्येच मी मिरच्या टाकलेल्या आहेत, वरनं कट करून टाकण्यापेक्षा अशा पद्धतीनं होतं. आता हे जे पूर्ण माझं तयार झाले ना, हे पराठ्यासाठी तयार झाले. याच्यामध्येच मी पीठ जर टाकलं मोजून तर माझं पूर्ण जे आहे ना आपला गोळा सगळा प्रॉपर तयार होऊन निघतो. पण मी आधी कणिक काढली कारण मला स्टफिंगमध्ये करायचं होतं. अशा पद्धतीने सुद्धा याच्यामध्ये पीठ टाकलं तर मळून निघतं आणि तसेसुद्धा पराठे करू शकतो, पण ते फुगत नाही आहेत आणि मुलांना जास्त करून भरलेला पराठा जो आहे तो आवडतो, जसं आपण पुरणपोळी करतो ना तसा. आपल्या घरात जर बघायला गेलं काकडी एक वेळ सीझनेबल असेल, गाजर असेल, पण बीट जे आहे ते मी ठेवते आधीमध्ये. आणि जसं आता मुलांचे स्कूल सुरू झाले ना तेव्हापासून बीटाचा वापर संध्याकाळच्या जेवणामध्ये तर जास्त करते आणि रविवारच्या दिवशी मग दुपारच्या जेवणामध्ये, म्हणजे सलाड थोडं का होईना, बाकी काय असो नसो, पण बीट थोडं का होईना देणं गरजेचं आहे.
दादांना जेवणाबरोबर कांदा असेल तर थोडंसं चव जास्त वाढते असं त्यांचं म्हणणं आहे. सलाडमध्ये कांदा हा कुठला का असेना, म्हणजे कोणताही सलाड असू दे, पण त्याच्यामध्ये असावा असं म्हणून त्यांच्यासाठी एक दोन कांदे आणि आमच्यासाठी हे बाकीचं सगळं तयार करून घेतलं. तुम्ही बघू शकता एकदम बारीक बारीक पडत आहे. याच्यात एक दिवशी कोशिंबीरसुद्धा तुम्हाला करून दाखवेल. ज्यांना ज्यांना घ्यायचं आहे त्यांच्यासाठी मला जसं होईल तसं तुम्हाला मी डेमो देते. फक्त एका दिवशी नाही देऊ शकत, एवढं खाणार कोण आणि तेवढा वेळ पण पाहिजे ताईंना. थोडंसं समजून घ्या, एक 4 दिवसामध्ये फुल सगळा डेमो मी तुम्हाला देईन. आता आलं खिसून टाकलेलं आहे, चवीनुसार आपलं रेग्युलर मिरची, नमक हे सगळं घातलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं ओवा घातलेला आहे, आमचूर पावडर. पराठ्यामध्ये या जर आमचूर पावडर घातली तर चव आणि जास्त होते. पण एक सांगते इथं तुम्हाला की हा जर पराठा करायचा असेल ना तर बऱ्याच वेळेला कोबी पिळून घ्यावा. स्टफिंग ज्या वेळेला आपण करतो ना तर कोबी पिळून घ्यावा, अन्यथा तो पराठा फुटला जातो. आणि जर तुम्ही मळून करणार असाल ना तर चालतंय, पिळायची गरज नाही. मला थोडासा नंतर पिळून घ्यावा लागला, कारण कसं की थोडंसं मला जाणवायला लागलं की असं पाणी सुटलं होतं. पराठा दिला, सगळं झालं, कारण किट्टोला जायचं होतं तिच्या क्लासला, त्यामुळे ती गेली. आणि हे टायमिंग जे होतं ते थोडंसं दुपारचं टायमिंग होतं, रविवारचा दिवस होता. दादाचं काहीतरी मार्केटमधलं काम होतं, सामान आणायचं वगैरे त्यांच्या कामाचं, त्यामुळे त्यांनी थोडंसं सुट्टी घेतलेली होती. त्यांचं काम जे आहे ते करून आले आणि उरलेला वेळ घरात कधी असेल तर असं काही ना काहीतरी चालू असतं, म्हणजे हात चालू असतं, तोंड बंद असतं पण हात हा चालूच असतो.
कोणत्या कोणत्या म्हणला? ह्या दोन आणि ह्या ह्या कसल्या?
ते फुटके ते का ते?
हा, पण असू ते, ह्यात काय पण लावायचं ना.
चांगले त्यातली. ते पण बरे.
माती आहे ना. ही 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 जी आहे ना, ह्यातलं कटिंग करून लावूया की त्यात.
त्याला त्याला ना तसं लावायचं.
हां, ही कशात लावणार आहे?
नाही वरती इकडं का काचावून
ही तुळस कधी आणून लावली?
तुळशीच्या झाडामध्येच तुम्हाला अजून एक झाड दिसलं असेल ज्याची पानं झडलेली आहेत, कारण आम्ही गावी वगैरे गेल्यानंतर त्याला पाणी वगैरे उपर नीचे झालं की त्याची पानं गळून पडतात, पण ते झाड मरत नाही आहे, तसंच राहते पुन्हा आणि त्याला फाटी फुटते, व्यवस्थित छान येतं. ते करंजीचं झाड आहे आणि त्याच्यामध्येच अरुणा मला माहीत पण नाही, घराच्या पाठीमागच्या साईडला एक तुळस उगवलेली होती, ज्याला आम्ही कृष्ण तुळस कृष्ण तुळस म्हणतो ना, तर ती तुळस आणून त्यानं त्याच्यामध्ये लावलेली होती, म्हणजे त्या झाडामध्ये. आरूला खूप वेड झाडांचं, तर त्याने आधीच्या घरी असताना ना एक करंजीचं झाड आणून लावलेलं होतं आणि त्या झाडासाठी तो रडलेला, मला ते झाड पाहिजे आणि ते तसंच राहू दे. स्वस्तिकचं जे झाड आहे इथं दिसत आहे ना स्वस्तिकचं झाड, ते सुद्धा त्यानंच लावले, मला ते पण माहीत नव्हतं. सागरबरोबर गेलेला होता, तिथं एक ठापा जो होता, सागर दुसरं झाड काढताना त्यानं तिथला ठापा घेऊन आलाय आणि तो सुद्धा त्यानं लावलेला होता. आरूला जसं आम्हाला सवय आहे घर सजवणं म्हणा किंवा झाडं लावणं म्हणा, जसं आता तुम्ही बघताय ना तशीच सवय आरूला सेम आहे, पण याच्याबरोबर विरुद्ध आहे किट्टू. मी दोन्ही मुलांचं कंपॅरिझन करत नाही का, दोघंही दोघांच्या जागी बरोबर आहेत, ज्याला त्याला ज्याची ते जे आवडते. पण मी सांगते किट्टूला ना कुठलं घर सजवणं जास्त आवडत नाही किंवा कुठं झाडं लावणं किंवा अशा कुठल्याही गोष्टीत ही नाही आहे. हां, प्राण्यांवरती खूप जीव आहे, जसं तुम्ही बघता ह्या सगळ्या आहेत, पण घरात असं एखादी गोष्ट जर करायची असेल तर त्याच्यामध्ये भाग घेणं किंवा ते करू लागणं किंवा त्याला काहीतरी सजेशन देणं ह्या गोष्टी किट्टूच्यात कमी आहेत आणि आर्यनच्यात तो पुढाकार जास्त आहे.
पण किट्टोला अभ्यासात खूप वेड आहे. म्हणजे तुम्ही एका जागी 2 परीक्षा द्या, एका जागी 4 पुस्तकं द्या, ती वाचेल, अभ्यास करेल. म्हणजे ती तिच्या जागी बरोबर आहे. असं नाही की बाबा आर्यन तो करतो म्हणजे आर्यन बेस्ट नाही. आर्यनच्यातले गुण आहे ते आर्यनचे त्याच्या जागी बरोबर आहेत आणि किट्टोच्यात जे गुण आहेत त्याच्या जागी बरोबर आहेत. कारण का दोघंही आपापल्या परीनं बेस्ट आहेत. फक्त सांगायचं एवढंच आहे की असं कोणाच्या ना कोणाच्या घरी नमुने असणारच आहेत. कारण ती आज जर आम्ही काय केलं ना तर 4 दिवसांनी येऊन बघते, अरे हे तुम्ही कधी केलं, मला माहीतच नाही आहे. असा किट्टोचा मला कायम प्रश्न असतो की तुम्ही हे कधी केलं. म्हणजे का ती तिच्या अभ्यासामध्ये एवढी व्यस्त असते आणि आर्यन जो आहे ना त्याला ओढून ओढून अभ्यासाला बसावं लागतं आणि मग कुठेतरी जाऊन ते करतो.
झाडून वगैरे सगळं काढले, आता खालचं झाडून झाले, पण अजून पुसापुशी जी आहे ती बाकी आहे. पहिला आता थोडंसं जेवण करून घेतो, कारण हे थोडंसं डीपलीमध्ये येत होतं सगळं आवरावरायचं, कारण गावावरून आल्यापासून वरवरचं सगळं सुरू होतं, त्यामुळे आता थोडंसं डीपली आवरलं. अजून सगळं डीपली पुसायचं वगैरे आहे, थोडाफार किरकोळ पसारा वगैरे. वरती तर काय सांगू नका, वरती कपडे वगैरे भरपूर सारे, पण पहिला जेवण करते.
वरती माती न्यायची होती, या दोघांनी वरती माती आणली आणि जी काय झाडं आपल्याला पुन्हा लावायची होती त्याच्यासाठी थोडंसं रिकामं सोडलं आणि जी एकात 2-3 आलेली होती ती काढून अशी सेपरेट केली. आता ते थोडंसं ताजं आहे म्हणून पुन्हा आणि सरळ होईल. मग
सगळी कामं उरकली, सगळं आवरलं. फुलं फुलं बघा ताईनू, आज ना आधीच तोडून ठेवली. रोज एवढी याच्यापेक्षाही जास्त फुलं निघतात, म्हणजे जवळजवळ 7 फुलं आहेत ही. आज आधीच तोडली आणि पाणी आहे ना पाण्यात घालून ठेवणार आहे. डोक्याला झंझटच नको, कारण कमेंट होत्या काही ताईंच्या, असंच कर सोनाली. याच्यामध्ये ना 2 बिया उगवलेल्या आहेत, अक्षरशः त्या बियांचे 2 तुकडे होऊन आहे ना कोंब आलेला आहे. आणि 2 कोंब आलेले होते पण ते तुटून वर आले, कोंब ना तुटले आणि वरती आले. आता 2 जे आहेत ते दिसतात, अजून थोडेसे मोठे झाले की दाखवेन, पण तुम्हाला इथे दिसत असेल हिरवं हिरवं, तर ते कोंब आलेलं आहे. आजचा तिसरा चौथा दिवस असेल, तिसऱ्या चौथ्या दिवसातच याला खूप छान कोंब आलाय. आता ही जी फुलं आहेत ना पाण्यात टाकून ठेवली की उमलतात. आणि माझ्याच ताईने सांगितले ही आयडिया, असं कर, असंच करायला पाहिजे, नाहीतर आपले सकाळी देव ना तसेच बसतात.
सगळे केसच केस घरात.
हा,
अर्धा दिवस आमचे इकडं तिकडं गेलते तर त्या ह्याच्यामध्ये शेरूचं वळण बिघडलेलं होतं. नुसता सोडा, मला मोकळं फिरू द्या, कुणीही अडवू नका. त्या ह्याच्यामध्ये 2 वेळा लावून घेऊन आलेलं आहे. त्याच्या गालाला एक जखम आहे, पायाला एक जखम आहे, 2 जखमा.
काय गं बाय, म्हणजे काय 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 <laughs> भांडकुदळा ये जे आपण देवाला घालतो ती झाडं दाखवा, कारण शोनं वैतागले.
मी पुन्हा आलेले आहे नर्सरीमध्ये. आता बऱ्याच ताई म्हणतील की बापरे एवढी झाडं नेलेली आहेत आणि कशाला हे करायला लागले. तर फुलं, मला फुलं खूप गरजेची आहेत सध्या. मी आता देवपूजा करते, सगळं करते, पण कुठेतरी मनाचा एक कोपरा माझा राहतो की अरे फुलं नाही आहेत आपल्या देवाला जास्त. तुम्ही आधीच्या माझ्या म्हणजे घराचे व्हिडिओ जर बघत असाल, आता माझ्या जुन्या ताई तिला माहीत आहे, आमच्याकडे एक मावशी येत होती, म्हणजे आमच्या शेजारच्याच आहेत त्या, आम्ही त्यांना मावशी म्हणत होतो. तर त्या मला डेली न चुकता घरी फुलं आणून देत होत्या, कारण त्यांचं कामच होतं ते. सकाळ सकाळी फुलं अगदी देवपूजेच्या आधी मिळायची किंवा थोड्या वेळानं मिळत होती, पण वेळेत मिळत होती. त्यामुळे मी तिथं ना जेवढी झाडं लावली ना सगळी शोचीच लावली, का तर मावशीकडून फुलं पाहिजेल तेवढी मिळत होती. अगदी एखाद्या दिवशी मी जर मावशीला म्हटलं 4 आम्हाला पिशव्या पाहिजेल त्या, तर मावशी काही द्यायलाच होती, त्यामुळं मला पाहिजेल तेवढी मिळत होती. पण इतकं प्रॉब्लेम असा झाला ना की वाटायला लागलं की अरे आपण तिथं जर फुलाची झाडं लावली असती तर आता इथं फुलं फुलं करायची बारी आली नसती. म्हणून आता मी शोची झाडं ते तुमच्या दादानं आणूनच आणलेले आहेत ते रबर बँड वगैरे वास्तुशास्त्रानुसार, पण मी पूर्ण टोटली आता 100% माझा जो दिलेला आहे तो फुलासाठी दिले. आपल्या घरची जर फुलं असतील ना तर खरंच कशालाच ऐकत नाही. हां, जास्वंदी आहे, पण जास्वंदी ती तेवढी वाढावी लागते, थोडं मोठं व्हावं लागतं मग देते. आणि ती आहे जास्वंदी तिची तर आता जमिनीमध्ये असल्यामुळं मी एक दिवस 2 दिवस काढून ठेवेल, तोडून ठेवेल कळ्या, सतत काय माझं लक्ष तिथंच राहणार नाही आहे. त्यामुळे ते मला परवा तर असं झालं की शुक्रवारचा दिवस मला त्या दिवशी फुल गरजेचं होतं पूजेसाठी, पण मला त्या दिवशी एकही फूल मिळालं नाही. मी शेवटी सागरच्या टेरेसवरची जाऊन फुलं तोडून आणली. मग त्यामुळे डोक्यामध्ये असं होतं की आता गुलाब वगैरे भरपूर लावायची, खरं आता टेरेसला लावायचं. कारण कसं आहे ना की कोणाला काही बोलण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा आपणच थोडंसं आपलं हे बदललेलं बरं. म्हणून आता ही सगळी जी झाडं आहेत फुलाची मी आता जी घ्यायला लागले हे आता टेरेसला जाणार, जेणेकरून ज्या दिवशी मला शुक्रवार असू दे काही असू दे त्या दिवशी मला फूल मिळेल. कारण गुलाबाच्या झाडाला ना फूल राहतं, बटन गुलाब जे आहे ना त्याला डेली 1 किंवा 2 तरी गुलाब हे येतातच. मी आता बघते आपल्या झाडात इथं म्हणजे दारात ज्या कळ्या आहेत ना त्याला कळ्या भरपूर लागलेल्या आहेत. आणि हे एक झाड कुठलं आहे काय माहीत, ते मला म्हणतो ते घेऊन जा. मी त्यांना विचारलं याचं फूल चालतं का देवाला, तर ते म्हणले नाही. मग नको म्हणलं, शोचं असेल तर काहीसुद्धा नको. आता जी झाडे घेतले ना त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जवळजवळ 4-5 मी गुलाबाची झाडं घेतली आहेत. पुन्हा मी वाढवणार झाडं, जरा मोठी झाली कटिंग करून लावलं तर होऊन जातं. पण सध्या तरी म्हणजे आता आहे त्याची कटिंग करू शकत नाही आहे, पण नवीन आणून थोडंसं मोठं करून आपण झाडं वाढवू शकतो. पुन्हा गलाडा घेतलेला आहे, सोबत शेवंती पण घेतलेली आहे. आणि अजून एक झाड जे घेतलेलं आहे ज्याच्या कमेंट मला भरपूर आल्या म्हणून तुमच्या कमेंट खातीर घेतलेलं आहे पारिजात. मला आधी खूप कमेंट होत्या, तर हे बघू शकता हे पारिजातचं झाड आहे, पण जमिनीत लावल्यानंतर छान येतं. पण ते काय म्हणले की तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा लावा आणि थोडंसं छाटणी करा, म्हणजे जास्त मोठं पण होऊ देऊ नका, येते व्यवस्थित. हा एक वेगळाच प्रकारचा चाफा आहे, पण याचं फूलसुद्धा देवाला वाहू शकतात. ह्या हिशोबानं मग एक फुलांची 7 ते 8 झाडं जी आहेत जी थोडंसं वेगळ्या ह्याच्यामध्ये, 2 वेगळ्या ह्याच्यामध्ये आणि 2 जे आहेत ते आपली रेग्युलरमध्ये आणि बाकी मग गुलाबाची वगैरे असं घेतलेले आहेत.
तर आता जेवढी झाडं मी घेतली, एक ही शोचं म्हणून नाही, नकोच आहे शोचं. शोचं खूप सारं पडलं आहे. शोची झाडं खरं सांगू खूप येतात. आपल्या घरात जेवढी लावलेली आहेत सगळी शोची आलेली आहेत. पण फुलांच्या झाडांची जी केअर असते ना ती थोडीशी जास्त असते. जसं तुम्ही पाहिलं शेवंती वगैरे. आता गुलाब जवळजवळ 4-5 गुलाब घेतलेले आहेत वेगवेगळी, टेरेसला लावणार आहे, खरं खाली नाही आहे. मला रोज एक 2-4 जरी गुलाब मिळाली देवासाठी तरी वास आहे. पुन्हा बाकी आता दाखवेन तुम्हाला घरी गेल्यानंतर कुठलं कुठलं झाड घेतलंय काय काय, पण जास्तीत जास्त मी फुलांच्या झाडांना प्राधान्य. भैया तुमच्याकडे कर्दळ आहे? नाही, कर्दळ कर्दळ पाहिजे होती.
आता ह्या ज्या प्लास्टिकच्या कुंड्या ज्या घेतलेल्या आहेत ना, ह्या जवळजवळ 16 इंची कुंड्या आपल्याला 140ला बसल्या. हे मी का सांगते, मला एक कमेंट आली होती, ताई तू व्हिडिओमध्ये दाखवते साईज वेगवेगळी दिसते आणि आम्ही जेव्हा मागतो त्यावेळेला आमचं कन्फ्युजन होतं, थोडंसं इंचावरती सांगत जा. तर मग तेव्हापासून कळालं की हां इंच बोलणं गरजेचं आहे. तर ते 16 इंचीचं आहे आणि 140ला बसलेलं आहे. मग त्या हिशोबाने तुम्ही जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्या हिशोबाने रेटही करू शकता. मागताना भरपूर कमी मागतो आपण, देणारा देताना भरपूर जास्त रेटनं देतो, पण शेवटी जुळवून घेतो आपण. त्याच्यानंतर हे इथं कडेला होतं, हे मला खूप दिवस झालं घ्यायचं होतं, पण तुमचे दादा काय याला तयार होत नाहीत. मला वेळ मिळू दे मी बनवून देतो, पण तुमच्या दादाला अजून वेळ मिळतोय, अजून ते बनवून देतात, कारण हे सगळं फॅब्रिकेशनमधलंच काम आहे. त्याच्यानंतर मग थोडंसं इथं खाऊया म्हटलं, हे नगेट्सचं का काहीतरी आहे म्हटलं, नवीन काहीतरी वाटलं म्हणून मी घेतलं. 75 रुपयाला 5 पीस मिळालेत. आणि जेव्हा खोलून ते खाल्लं ना त्यावेळेला मला कळलं की अरे ही तर रेसिपी मी बनवली होती. चीज बॉल म्हणून एक मी बनवलेला आहे या घरात आल्यानंतर, तुमचे दादा गुजरातला होते तेव्हाचा व्हिडिओ असेल बघा. तर त्याच्यामध्ये मी बनवलेलं होतं, खूप कमी ह्याच्यामध्ये झालं. इथं फक्त 5 पीस मला 75ला मिळाले. असं आता ज्याचं त्याचं असेल काहीतरी. त्याच्यानंतर मग थोडीशी दाबेली घेतली, कारण तुमच्या दादाला ते आवडलं नाही म्हणून मग त्याने 1-2 घास खाऊन ठेवलं. बाकी मुलांना पण घेतलेलं आहे, कारण आपण कधीही जातो तर अरे मुलं सोडून कसं खायचं म्हणतो, पण कधी जर असं खाल्लं तर आपण त्यांच्यासाठी सुद्धा घेऊन येतो. मग त्यांच्यासाठी पण आम्ही घेऊन आलेलो.
बरोबर 8:15 वाजलेत, आम्ही आलेलो आहोत घरामध्ये. मला आज जस्टच कमेंट होती, कमेंट अशी होती की तू ज्याची त्याच्यावर ओढणी घे आणि भले वेगवेगळी घे कर, तो जो आपला स्कार्फ असतो ना तो नको घेऊ, सगळ्यावर बरोबर दिसत नाही. अशा कमेंट आल्या त्या मी वाचल्यावर मी एकटीच हसत होती की खरंच आहे. कारण कधी कधी माझं मलाच जाणवतं की मी खूपच थोडंसं मिसमॅच भरपूर साऱ्या गोष्टी करते. असो आज तसंच झालंय, पण म्हटलं चला हे निळ्याला शूट होत म्हणजे सूट होतंय निळ्या ह्याच्यावरती, एवढं काय असं वेगळं दिसत नाहीये. ओके चला आता स्वयंपाकाचं बघते.